नमस्कार मी अक्षरा पाटील पुस्तक वाचन या युट्यूब मध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत मित्रांनो अण्णाभाऊ साठे लिखित गुराळ ही कथा आज आपण बघणार आहोत तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा सादर आहे अण्णाभाऊ साठे लिखित गुराळ कार्तिकाचा महिना संपला आणि शिवारात गुराळ उभी राहिली हिरवे गार ऊसाचे फळ तोडले जाऊ लागले जागोजाग घाणे फिरू लागले पेट्रोमॅक्सच्या बत्त्यांच्या झगमगाटात आणि पुंडली कवर दे हारे विठल। या घोषात गुळाच्या कायली उतरल्या जाऊ लागल्या नी गुळांच्या ढेपांची थप्पी वाढू लागली गरीबनी श्रीमंत ऊस खाऊन नि रस पिऊन ढेकर देऊ लागले पहावं त्यांच्या तोंडात उसाचं काणक का बांधल्यासारखं दिसू लागलं दत्ताजी पाटलांचं गुराळ उभं राहिलं होतं ते उभ्या शिवारात मोठं गुराळ मानलं जात होत त्यांच्या घाण्यावर त्याचं गुराळ तब्बल दोन महिने चालणार होतं मी मग त्याच्या भावकीचा ऊस त्या घाण्यावर गाळला जाणार होता म्हणजे त्या मळ्यात तो गुराळाचा कारखाना दोन तीन महिने तरी चालणार होता दत्ताजी पाटील हा एक सज्जन माणूस होता त्याच्या अस्तित्वामुळे गावाचा लौकिक वाढला होता तो दर सोमवारी रसाचे डबे घेऊन आपली माणसं पांदीत बसवत होता आणि पांदीत येणाऱ्या जाणाऱ्या सर्व बाजार करू लोकांना रस पाजित होता मग रस प्यालेले लोक ढेकर देत दत्ताजीच कौतुक करत आपापल्या गावी जात होते तो एक दिलदार माणूस होता त्याच्यामुळेच गावाला पुण्यवंतांचा गाव असं नाव पडलं होतं दिवस फिरला उन्हाची धग मंदावली थंड वारे वाहू लागले दत्ताजीचा घाणा झुंपला तशी गावाकडून पोराबाळांची झुंड येऊ लागली नी मळ्यातील त्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली जत्रा वाढू लागली जो तो हवा तो ऊस काडकन मोडून तोंडाला लावू लागला शिवाय पाटील जातीनं ऊस देत होता बायका पोरांवर त्याच लक्ष होत पोरांनी पोळीने मांडलेले तांबे गाडगी कासांड्या तो स्वतः रसानं भरीत होता मी प्रत्येक पोराला एक एक ऊस देत होता सर्व बायकांच्या घोळक्या माग अण्णा शिंद्यांची पुतळा कासवाप्रमाणे मान आत ओढून मुरून बसली होती ती लाजली होती आणि होती पुढं जाऊन रस मागायची तिला हिंमत नव्हती ती चोरून पाटलाची हालचाल पाहत होती थोड्याच वेळानं पाटलाच तिच्याकडे लक्ष गेलं आणि त्यानं हाताची खून करून तिला पुढं बोलावली तो म्हणाला पुतळे अगं असं दडून बसल्यावर तुझी दात कोण ग घेणार आणि तुला ऊस रस कोण देणार असं लाजायचं कशाला पुढे बस ताकाला जाऊन मोगा दडवायचा असं म्हणून पाटील स्वतःच हसला आणि पुतळाला धीर आला ती फाटक्या पदरात आपला उफाळता देह झाकून ती हळूच बसली आणि जमीन टोकरू लागली आंब्याच्या गुडक्याला नांगऱ्याचा नेवऱ्या बसला होता आणि तो बराच उशीर पुतळाला निहाळीत होता त्याची हैवान हावरी नजर तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव पारखून घेत होती मध्येच तो इकडे तिकडे पाहत होता आपणाला कोण पाहत नाही याची खात्री करून घेत होता आणि पुन्हा पुतळाकडे लावून पाहत होता त्याचे डोळे अंगावर होते पुतळा होतीच तशी ती नुकतीच वयात आली होती तिच्या पाणीदार डोळ्यात एक कोमल लाजरा भाव भरला होता तिचं नाक टोकदार होत नी ओठ कोरी होते आणि ती रंगानं गोरी होती परंतु ती गरीबाची लेख होती अंगावरचं पातळ फाटलं होतं चोळी खांद्यावर चिरली होती त्यामुळं तिचा गोरा आणि मांसल खांदा उघडा पडत होता नि तो कुणाला दिसू नये म्हणून ती आपला फाटका पदर सावरून जीवाच रान करीत होती थोड्या वेळानं पाटील आला त्याने तिची कासांडी रसानं भरली आणि म्हणाला अन्नाच्या जीवाला बरं हाय का काहील उतरली की गुळ दिन त्याला पाठवून त्याला ताप भरलाय पुतळा दुःखीत होऊन म्हणाली नाना मी येऊ का अन्नाला गुळाचा चहा लागतो काय करू बर तर तू ये गावची माणसं येत्यात त्यात तू त्या ये दत्ताजी पाटील म्हणाला जर जमलं तर जरूर ये मी हाय हत बर मी जाते पुतळा चार ऊस नि रसाची कासांडी घेऊन निघाली आणि नेवरा सरळ झाला त्याला पुतळाचं वेट लागलं होतं त्याने चौफेर नजर टाकली कुठं बसावं याचा विचार केला सूर्य मावळला होता हळूहळू अंधार पडत होता खांद्यावर ऊस नि रसाची भांडी घेऊन पोरं पळत होती पुतळा घरी निघाली आणि नेवरा उठला त्याने भयंकर विचार केला आणि पुढील ओढ्यात जाऊन एका झाडाखाली पडला पुतळा लगबगीनं घरी आली तिनं बापाला रस दिला त्याला ताप चढला होता तो कणत होता पुतळा किती ग उशीर तो विवळत म्हणाला पाटलाच्या घाण्यावर उशीर झाला ती बोलली काय म्हणाला पाटील अण्णानं विचारलं त्यानं गुळाला बोलवले ती हळूच म्हणाली मग जानी गुळ घेऊन हे अण्णा म्हणाला वर रात होईल काळजी व्यक्त केली कसली रात जाऊन ये की अण्णा बोलला आणि जे होतं ते खाऊन पुतळा पुन्हा गुरा जायला तयार झाली ती सोडतीची वाट पाहत दारात थांबली पण कुणीच येत नव्हतं मग तिनं हिंमत केली जाते मी म्हणून ती एकटीच दत्ताजीच्या गुराळाकडे निघाली तिनं चालता चालता पदर सावरला ती त्या ओढ्यात पुढे चालू लागली तिनं चालता चालता आकाशात पाहिलं वर काही चांदण्या लुकलुकत होत्या ओढ्याचं पाणी झुळझुळत जुर होतं तिच्या पायाखालची ओली वाळू करकत होती दूर कुठेतरी एक घुबड घुमत होत पुढं तो मोठा आंबा उभा होता त्याखाली ते गुराळ उभं होतं तिकडं लग्नासारखी ती गुराळघाई चालू होती दत्ताजी पाटील सर्व लोकांवर नजर ठेवून फिरत होता त्याने पुतळाला पाहिली मी पुढे येऊन तो म्हणाला पुतळा बस आता उतरल मग जा बर पुतळानं मान डोलावली मग बस ऊस घेऊन खा असं म्हणून पाटील आपल्या घाईत निघून गेला मी पुतळा ऊस घेऊन एका ओल सावलीत बसली आपण उगच आलो असं तिला वाटत होत दारिद्र्य फार वाईट असतं जेवढं विद्रूप असत तेवढंच ते निर्लज्जही असत आणि त्या दारिद्र्याच्या मुठीत पुतळा होती ती कायलीकडे पाहत होती तिच्या पुढं रस कडत होता त्याची वाफ वर वर येऊन गुप्त होत होती आणि पुतळाला घाई झाली होती ही काही लवकर उतरावी आणि आपल्या पदरात मुठवर गुळ पडावा नी आपण आपल्या घरी जावं एवढाच ती विचार करीत होती तिला घरी जायचं वेळ लागलं होत ती कायलीकडं पाहून गावाकडे नजर टाकीत होती मध्येच नको हा गुळ जावं आपण आपल्या घरी असं तिला वाटत होत पण मध्येच दत्ताजी पाटील येऊन जरा बस असं सांगून पुढं जात होता नी त्यामुळं तिला उठता येत नव्हतं ती गुळाची वाट पाहत होती आणि नेवरा अंधारात बसला होता ती कधी गुळ घेऊन गावाकडे निघते याची तो वाट पाहत होता त्याला एका भयंकर विपरीत विचारानं घेरलं होत आज तो जीवावर उदारच झाला होता तो मनात म्हणत होता काय होईल पुतळा गरीब आहे तिचा बाप आजारी आहे आपण काहीही केलं तरी त्याची कोण दखल घेणार आहे आणि जरी घेतली तरी काय होणार फाशी तर नाही ना होणार आणि त्याचं खुळं मन त्याला म्हणत होत आर फाशी ही खून करणाऱ्यालाही होत नाही मग हा गुणा तर मामूलीच आहे तू चल पुढं हे नव्या नवतीचं पान खुडून घे मग वाढत होती बत्त्या जळत होत्या गर्दी केली होती नि अंधार दबादरून बसला होता मध्येच घाणा फिरत होता उसाची कांडी घाण्यात शिरत होती नी रसाच्या चिरकांड्या उडत होत्या पुतळा ते दृश्य पाहत होती नी लगेच बावरून आजूबाजूला पाहत होती आणि तो गडद अंधार पाहून मनात चरकत होती पण कुणाला सांगावं काहीला अजून उतरत नाही पाटील बस म्हणत होता शिवाय गावची अनेक माणसं तिथं हिंडत होती मग भीती कसली असं ती मनाला सांगून धीर देत होती नि क्षणभर निर्भय होत होती आणि पुतळाकडे पाहून नेवरा अधिक अधिक गंभीर होत होता त्याचा विचार त्याचा तो भयान निर्धार कणकर होत होता आणि तो त्या अंधारात बसून तिला पाहत होता ऊस गावची माणसं उगीच बावरली होती ती येता जाता पुतळाला पाहत होती तशी त्यांना सवय झाली होती पुतळा दिसली की देवळातील गुरुवापासून म्हाताऱ्या न्हाव्यापर्यंत सर्वांना नवा जोम येत होता त्यांचं ते मेलेलं तरुण पण परत अवतीर्ण होऊन ते लोक पोरासोरासारखं चाळे करत होते नानावाणी हा दत्ताजीचा मित्र त्याचं वय साठीच्या पुढं गेलं होतं पण रंगेल म्हातारा म्हणून त्याची गावात ख्याती होती नी तो पुतळा दिसली की कानात वारं शिरल्यासारखं उड्याच मारित होता आज तोही उसाचा डबा पोटात ओतायला आला होता पुतळा समोर बसलेली पाहून तो चेकाळला तिच्या होती फेऱ्या घालू लागला उगीच आवाज चढवून बोलू लागला मध्येच पुतळाला ला काय हवं आहे याची चौकशी करू लागला बोलता बोलता त्यानं आपल्या गुबगुबीत गालांवर पांढऱ्या शुभ्र मिशांना पीळ भरला पांढरी टोपी कपाळावर ओढली तो मिरवू लागला तशीच बसली होती आपल्या भोती कोण कसा गिरट्या घालीत आहे कोण कसा बोलत आहे मी कोण कसा पाहत आहे याची तिला मुळीच कल्पना नव्हती ती फक्त चुलवानावरच्या कडणाऱ्या कायलीकडे पाहत होती ती कायल उतरली की तिला गुळ मिळणार होता नी गुळ मिळाला की ती जाणार होती एवढाच विचार ती करीत होती जवळच नेवरा बसला असून त्याची तीक्ष्ण नजर आपल्यावर रोखली आहे हे माहीतच नव्हतं ती कायलीकडे पाहत होती ती कडती काय तिला नेवऱ्याच्या दाहक नजरेपेक्षा शीतल शांत वाटत होती कारण त्या कायलीत गुळ कडत होता मी तो लवकर मिळणार होता मी गुळ पदरात पडतास ती तरणी देखणी नी गरीब पुतळा घरी जाणार होती ह्या गा गुळव्याने हाक दिली माणसं जमली त्यांनी काईल कावडीनं उचलली मी सर्व जणांनी गर्जना केली आणि उतरली बाप्यानं गुळ आला त्यानं हुकमी आवाजात सांगितलं आधी पुतळ्याला गुळ द्या गुलव्यानं गुळाचा गोळा गुला तयार करून हाक मारली चल पुतळा ये पुढं आणि पुतळा पुढं गेली तिनं तो गुळ पदरात घेतला दोन ऊस घेऊन ती घराकडे निघाली बाकीची माणसं ताटकळत तशीच बसली होती पण नेवरा तिथं नव्हता तो पुतळा गुळाकडे जाऊन एका झुडपात दडी मारून बसला होता पुतळाला आनंद झाला होता ती तो गरम गुळ नी दोन ऊस घेऊन पाय उचलून घरी निघाली होती ती गती वाढवित होती गाव दूर नव्हता समोरच घरं दिसत होती कुत्री भुंकत होती त्यामुळं पुतळा निर्भय होती तिला कशाचीच भीती वाटत नव्हती ती पाय उचलून चालत होती ती ओढ्यात आली तिचं झाडांची गर्दी होती त्यामुळं क्वचित त्या भ्याली आणि निघाली आणि एखाद्या वाघानं हरणीवर झडप घालावी तशी नेवराने तिच्यावर झडप घातली आणि नरडीचा घोट घ्यावा तसा प्रकार झाला क्षणात पुतळा सर्वस्व गमावून बसली आणि नेवरा कळाला पुतळा रडत कडत घरी आली पण तिनं तो प्रकार घरी सांगितला नाही त्यामुळं बापाची आबरू जाईल अशी तिला भीती वाटली ती रात्र भर रडत बसली नेवराच्या त्या दृष्टपणाची तिला किळस आली नेवरावरती मनात संतापली आणि असं काहीच घडलं नाही असं ती वागू लागली दिवसापाटी दिवस गेले मग आठवडे गेलेनी दोन महिने झाले पुतळाला चरका बसला पुन्हा ती मनात भयभीत झाली आपणाला दिवस गेले आहेत याची तिला कल्पना आली आणि मग ती रडू लागली रडण्यापलीकडे का ती काहीच करू शकत नव्हती पण तिची ती अवस्था अण्णांच्या लक्षात आली त्यानं तिला विश्वासात घेऊन धीर देऊन खरं काय ते विचारलं आणि मग हंबरडा फोडून पुतळा बापाच्या गळ्यात पडली म्हणाली मला नेवऱ्यानं चाचपली लुटली मी आता मला दिवस गेल्यात तरी मी काय करू अण्णांची मती गुंग झाली तो भयंकर प्रकार ऐकून तो उद्विग्न झाला त्याचे डोकं बधीर झालं तो जमीन चाचपडत म्हणाला पुतळा आता बाई करू नक चल दोन भांडी घे बरोबर कुठं जायचं तिनं विचारलं जिकडं वाट तिकडं आता ह्यो गाव नको हे घर नको अण्णा रडू लागला मग त्यानं बांधाबांध केली चार भांडी चार धडूत घेऊन ती दोघं निघाली तेव्हा दिवस मावळला होता दत्ताजीच्या मळ्यात घाणा जुंपला होता त्याची भावकी आपला ऊस गाळत होती दत्ताजीनं पुतळाला पाहिलीनी हाक मारली मग मा आपणच पुढं जाऊन म्हणाला अण्णा कुठं निघाला दिसल तिकड अण्णा उत्तरला मला वी कळो दे की मग पाटील बोलला तुमच्या गुराळात गुळासाठी ही माझी पोरगी आली आणि नेवऱ्या नांगऱ्यानं तिच्यावर जबरी केली आता तिला दिवस गेले ती मला तुमचं हे गुराळ भोवलं अण्णांचा गळा दाटला तो रडू लागला एवढंच नव दत्ताजी पाटील शांतपणे म्हणाला आता माझं गुराळ मी जाऊ नग आर मी हाय नव दत्ताजी पाटलानं धावपळ केली आपली भावकी आणि गाव जमवलं आणि गावातील सर्व नांगरे गुन्हेगार ठरवून पुढे आणले पाटील म्हणाला ह नांगरे बोला नेवरा घाबरला त्याचा बाप हात जोडून गावापुढे उभा राहिला म्हणाला पोरानं गुन्हा केला एवढा गुन्हा माफ करा मी पुतळाला आपली सून करून घेतो मी लग्नाची तयारी करतो पुतळा आणि नेवरा यांचं लग्न झालं दत्ताजीनं तांदूळ टाकले आणि म्हणाला या पोरीला नांगऱ्यानं ना नीट वागवलं नाही तर गावात नांगऱ्याची बी उरणार नाही तसं करा नेवराचा बाप म्हणाला गाव सांगल तसं मी वागीन नि मग ते लग्न झालं धन्यवाद अण्णाभाऊ साठे यांच्या गुराया कथेतील असे अनेक प्रसंग आपल्याभोवती घडत असतात पण आता कुणालाही घाबरण्याची गरज नाही आता कायदे कानून कठोर झालेत अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा थँक्यू